Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण सुकटीची अगदी गावरान पद्धतीने भाजी बनवणार आहोत. थोडीशी वेगळी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर इथे पाहू शकता, सुकट मी स्वच्छ अशी निसून घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला स्वच्छ सुकट निसून घ्यायची आहे, कारण की त्यामध्ये बारीक कचरा वगैरे असतो किंवा माती वगैरे असते. आता ही सुकट आपण भाजून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे तापत. कढई छान तापलेली आहे. आता यामध्ये मी सुकट घालून घेतलेली आहे. सुकट आपल्याला मंद गॅसवरती छान अशी गवाळ भाजायची आहे. सुकट भाजताना गॅस फास्ट करू नका, नाहीतर सुकट जळून जाईल. तर बघा, अगदी बारीक गॅसवरती इथे मी सुकट भाजून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर बघा, सुकट आपली छान अशी भाजून झालेली आहे. आता सुकट आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये इथे मी 2 ते 1.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरेसुद्धा तेलामध्ये छान असं फुलून द्यायचं आहे. आता यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे मी इथे बारीक कट करून घेतलेले आहेत. सुकटीला शक्यतो कांद्याचा वापर हा जास्तच करायचा आहे, त्याच्यामुळे सुकट खायला देखील खूप जास्त छान लागते. तर बघा, फास्ट गॅसवरती आपल्याला कांदा आता परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने एकदा नक्कीच सुकट करा. तुम्ही जर केली नसेल तर नक्कीच करून बघा, खूप जास्त भन्नाट होते आणि भाकरीबरोबर चपातीबरोबरसुद्धा खूप जास्त छान लागते. आता कांदा हलकासा परतत आलेला आहे. आता यामध्ये मोठ्या आकाराचा टोमॅटो घालून घेतलेला आहे मी. टोमॅटोसुद्धा लाल घालायचा आहे आणि अगदी बारीक असा कट करून घालायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला हे छान असं तेलावरती फास्ट गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे. छान असं खरपूस होईपर्यंत परतायचं आहे, त्यामुळे मग सुकटीला अजून छान चव येते. तर बघा, कांदा टोमॅटो लवकर शिजण्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ आत्ताच घातलेलं आहे, त्याच्यामुळे नंतर घालण्याची गरज नाही आहे. तर बघा, एक 2 ते 3 मिनटं इथे मी कांदा छान परतून घेतलेला आहे आणि अगदी परफेक्ट असा कांदा आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, पण शक्यतो सुकटीची मिरची ही तिखट असली की खायला खूप जास्त छान लागते. 1 चमचा धना पावडर घालून घेतलेली आहे आणि 1 मोठा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाल्याच्या ऐवजी इथे तुम्ही जर मटन मसाला घातला तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा बेडगी मिरची घातलेली आहे. बेडगी मिरची अगदी ऑप्शनल आहे.
आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता हे छान असं आपण मिक्स करून घेऊया. मसाले घालून झाल्यावरती 1 मिनिटभर तरी आपल्याला हे परतून द्यायचं आहे, म्हणजे जो मसाल्यांचा फ्लेवर आहे तो भाजीमध्ये खूप छान उतरला जातो. तर बघा इथे छान असं हे मी 1 मिनिटभर तरी परतून घेते. आता जी सुकट मी आपण भाजून घेतली होती ती स्वच्छ पाण्याने इथे मी 2 पाण्याने धुवून घेतली होती आणि घट्ट अशी पिळून यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. सुकट कधी पण भाजून घेतल्यावरती स्वच्छ अशी धुवायला विसरू नका, म्हणजे त्याचा जो एक्स्ट्रा वास असतो किंवा खूप जास्त त्याला वास असतो तो निघून जातो, त्यामुळे हे स्किप करू नका. तर बघा सुकट घालून झाल्यावरती आपण छान असे मिक्स करून घेऊया. आणि सुकट भाजल्यामुळे आपल्याला शिजायला देखील जास्त वेळ लागणार नाही आणि सुकट खाल्ल्यामुळे पोट देखील दुखत नाही, पण फक्त शक्यतो सुकट ही भाजूनच घ्या. तर बघा छान अशी सुकट इथे मी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी घालून घेऊया, म्हणजे सुकट शिजल्यानंतर जास्त कडक वगैरे होणार नाही, अगदी मऊसूत अशी ह्याची भाजी होईल. पाणी घालून झाल्यावरती आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. एक 7 ते 8 मिनटं तरी आपल्याला सुकट एकदम बारीक गॅसवरती शिजून घ्यायची आहे. तर बघा 7 ते 8 मिनटं झालेले आहेत आणि सुकटसुद्धा छान अशी शिजलेली आहे. अगदी 7 ते 8 मिनटामध्ये सुकट ही परफेक्ट शिजली जाते, जास्त वेळ देखील लागत नाही. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आजची ही गावरान पद्धतीने सुकटीची भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.